जय हिंद मंडळ व भारती विद्यापीठ सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने शिबिर संपन्न. जय हिंद कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व भारती विद्यापीठ दंत महाविद्यालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने दंत तपासणी आणि उपचार शिबिर संपन्न झाले. जय हिंद कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या गणेश उत्सवानिमित्त दंत तपासणी शिबिर विठ्ठल मंदिरामध्ये पार पडले. यामध्ये चौऱ्याहत्तर लोकांची तपासणी व सदतीस जणांच्यावर उपचार करण्यात आले. यावेळी भारती दंत महाविद्यालयाचे डॉक्टर राजू कांबळे, व्यंकटेश सुर्वे, मणिराज पाटील, निरंजन बुद्धे, प्रल्हाद सोनी, अशोक चव्हाण, नबीसो नधाप तसेच मंडळाचे अध्यक्ष प्रताप कोळी, उपाध्यक्ष सचिन कळंत्रे, ज्येष्ठ कार्यकर्ते किरण महाडिक, प्रदीप सावकर, अमोल चौगले, भाऊसू कोळी, उस्मान मुल्ला, स्वप्नील चंदुरे, दीपक वाणी, मंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.